पाहिलं तर महाराष्ट्रामध्ये आज जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या आज रणधुमाळी चालू आहे. प्रत्येक बूथवर आपापल्या पद्धतीनं नागरिक मतदानाचा अधिकार बजावत आहेत. लोकशाहीच्या मार्गाने जे अधिकार दिला आहे ते लोकशाहीचा उत्सव आज संबंध ह्या महाराष्ट्रामध्ये आपल्याला पाहायला मिळत आहे. तर सोनपेठ तालुक्यातील शेळगाव सर्कलमध्ये शिर्शी बुद्रुक ह्या गावामध्ये आपण पाहू शकता की इकडं पाहिलं तर ह्या जिल्हा परिषद शाळेमध्ये सर्वत्र मतदानाचा अधिकार बजावत आहेत. तर काही नागरिक आपल्यासोबत आहेत की नागरिकांनी मतदानाचा अधिकार कसा बजावला आहे आणि निश्चितच कसा उत्सव साजरा होतो, काय सांगाल?
या ठिकाणी सर्व नागरिकांचा, आमच्या शिर्शी बुद्रुक गावातील सर्व नागरिकांचा या मतदान प्रक्रियेमध्ये उत्स्फूर्त प्रतिसाद दिसतो आहे आणि या ठिकाणी सर्व लोक जे आहेत ते विकासाच्या दृष्टीनं, विकासाच्या मुद्द्यावर आणि विकास या भविष्यकाळामध्ये कोण करू शकते या दृष्टीनं सगळा विचार करून मतदान करत आहेत.
तुमच्या गावातील पाहिलं तर आता सध्या बरेचसे आजूबाजूला जे पुणे साईट असेल किंवा मुंबईला हे जे कामाधंद्यासाठी लोक गेलेले होते ते तुमच्या गावात आलेत का?
त्यातील बहुतांश लोक जे शक्य होते तेवढे आलेले आहेत आणि काही लोकांना सुट्टी मिळत नाही किंवा काही अडचणी असतात किंवा मग प्रवासाचा जो त्यांचा जो ताण असतो किंवा प्रवासात लागणारा वेळ असतो याच्यासाठी काही लोक येत नाहीत, पण बहुतांश लोक आलेले आहेत.
बरं, तुमच्या गावातील जे मतदानाची प्रक्रिया होत आहे तर त्याच्यातून एक्झिट कौल जे आहे हे भाजपला जात आहे का शिंदे सेनेला जात आहे का राष्ट्रवादीच्या दिशेनं का अपक्षकडे वळत आहे, काय सांगा?
एक्झिट पोलच्या दृष्टीने विचार केला तर निश्चितच हा जो कौल आहे हा राष्ट्रवादीच्या घड्याळाच्या दिशेनं जात आहे असं मी माझ्या वैयक्तिक अनुभवावरून ते सांगतो.
काय सांगा?
घड्याळ.
वन साईड घड्याळ चालते, वन साईड घड्याळ चालते.
हा, मतदान केलंय का?
हो, केलं मतदान.
दाखवा मतदान केलेलं, दाखवा दाखवा ना मतदान केलेलं. तुम्ही काय सांगा?
घड्याळ श्रीकांत भैया ओनली वन येते, श्रीकांत भैया विटेकर.
हा, बरं, तुमच्या गावातून जास्तीत जास्त कुणाला, तुमच्या गावातून जास्तीत जास्त कुणाला लीड भेटेल, काय सांगा दादा?
कशाबद्दल?
आज जे मतदान तुम्ही केलं का, मतदान केलं का?
नाही ना,
नाही केलं, करायचं राहिलंय का?
करायचं.
बर बर बर, त्यांचं मतदान राहिलेलं करायचं. तर काय सांगा तुम्ही, जास्तीत जास्त तुमच्या गावातून कुणाच्या बाजूनं जनतेचा कौल वळत आहे?
श्रीकांत भैया विटेकर.
बरं, पाहिलं तर बाकीचे पण काही उमेदवार आहेत जे की भाजपचे असतील, शिंदे सेनेचे असतील किंवा वंचित बहुजन आघाडीचे असतील किंवा अपक्ष पण आहेत, ह्यांचं समीकरण कसं राहत आहे?
बाकी तर जास्त काहीच चालत नाही. ओनली वन श्रीकांत भैया विटेकर.
उमेदवार पण माहीत नाहीत आमच्या इथल्या लोकांना.
आम्हाला दुसरे कोणते उमेदवार पण माहीत नाहीत.
विकासाच्या मुद्द्यावर लोक वळायलेत समजा.
विरोधकच कोणते माहीत नाही मुळात इथं.
विकासाच्या मुद्द्यावर विकास दादासाहेबाचा खूप इथं गावात आरोग्य उपकेंद्र आहे, जिल्हा परिषद शाळा आहे, वर्ग खोल्या ज्या दिसायला तुम्हाला हे दादाच्या अंतर्गतच झालेले आहे.
बरं, गावातला विकास काय झालाय? बर बर,
आरोग्य उपकेंद्र आहे समोर सगळ्यात मोठं.
हा,
हा, मंदिराचे काम आहे.
मंदिराचे काम केलेलं आहे. विठ्ठल रुक्मिणीचं मंदिर, विठ्ठल रुक्मिणी मंदिर, महादेव मंदिर.
कोणचं मंदिर?
सगळे दादाच्या हातावर झालेले, सगळे दादाच्या हातावर झालेले आहेत.
काम.
मतदान केलं का?
हा, केलं ना मतदान.
दाखवा.
घड्याळ, ओनली वन घड्याळ.
पाहू शकता बांधवांनो, आज परभणी जिल्ह्याच्या सोनपेठ तालुक्यातील शेळगाव सर्कल शिर्शी बुद्रुक या ठिकाणी जे मतदानांचा एवढा प्रतिसाद भेटत आहे की मतदान हे कुणाच्या बाजूने जाणार आणि मतदानाची दिशा काय राहणार ह्याकडे आपण थोडं लक्ष वेधलं होतं. तर निश्चितच पाहू शकता की. नमस्कार, कुठून आले?
संभाजीनगर.
मतदान केलं का?
हो.
I card दाखवा तुमचं. आपल्या इथलंच आहे का?
हा, रहिवासीत नाही इथले.
बरोबर बरोबर. काय सोळंके?
सोळंके.
पाहू शकता ह्या ठिकाणी जे पाहिलं तर मुंबई पुण्याहून लोक ह्या ठिकाणी येत आहेत आणि मतदानाचा अधिकार बजावत आहेत. तर निश्चितच हा जनतेचा जे कौल आहे, जनतेचा जे उत्सव आहे, हा उत्सव निश्चितच 9 तारखेला हे कुणाच्या बाजूने दिसणार हे पण पाहणं महत्त्वाचं आहे. ह्या गावातील मोठी चर्चा आहे की बाबा आम्ही मतदान केलं ते विकासाला केले, बरोबर आहे का? विकासाला केलंय का?
हा, बिलकुलच, निश्चितच. कारण आपल्या पाथरी मतदारसंघाचे कार्यसम्राट आमदार राजेशदादा विटेकर यांच्या माध्यमातून या शिर्शी या गावी भरपूर विकासाची कामे झालेली आहेत आणि त्यांच्या त्या कार्याकडे बघून आम्ही आजची ही जिल्हा परिषद निवडणुकीला वोटिंगच्या माध्यमातून त्यांना निर्णय देण्याचा प्रयत्न केला.
बरं, जिल्हा परिषदला हा राष्ट्रवादीचा झेंडा फडकन का?
बिलकुल निश्चितच. आम्हाला तो 99.99%, 101% म्हणायला हरकत नाही. राष्ट्रवादीचा झेंडा फडकणार म्हणजे फडकणार.
तुमच्या गावातून पाहिलं तर जवळपास किती मतदान असेल, काय सांगाल?
आमच्या गावातून सगळे 2750 मतदान आहे टोटल ग्रामपंचायतचं. त्याच्यामध्ये तांड्यावरचं अलग बूथ आहे, ते त्या तांड्यावरच्या बूथमध्ये 400 450 मतदान आहे आणि गावामध्ये 2200 2250 मतदान आहे पूर्ण टोटल.
पण हे जर पाहिलं तर दुसरे पण काही पक्षाचे लोक शिंदे सेनेचे आहेत, वंचितचे आहेत किंवा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे आहेत, तर ह्याकडे जर पाहिलं तर राजकीय समीकरण कसं बदललेलं पाहायला मिळेल, काय सांगाल?
नाही, कारण काय आहे, गत विधानसभेमध्ये राजेशदादांच्या कार्याकडं म्हणजे जिल्हा परिषद अध्यक्ष असताना कार्याकडं बघून त्यांना विधानसभेला लोकांनी संधी दिली आणि विधानसभेतून एक वर्ष झालं त्यांनी केलेल्या कार्यामुळं निश्चितच राष्ट्रवादी काँग्रेसचा झेंडा फडकणार म्हणजे फडकणार.
पाहू शकता बांधवांनो, आपण बोललं जातं की बाबा मतदान कुणाला सांगायचं नाही आणि मतदान हे एकदम दान केलं जातंय, पण निश्चितच ह्या शेळगाव सर्कलमध्ये शिर्शी बुद्रुकमधून जे की राष्ट्रवादी काँग्रेसकडे जास्तीत जास्त मताचा कौल जात आहे आणि डायरेक्ट इथलचे बांधव बोलत आहेत की आम्ही श्रीकांत भैयाला मतदान केलं. मी महादेव नरोटे, आपण पाहताय महाराष्ट्र न्यूज शेळगाव.